सहा भाविकांना कंटेनरने चिरडले, 4 ठार 2 गंभीर. Vainganga News Live network. Beed जिल्ह्यातील नामलगाव फाट्याजवळ आज रविवार सकाळी 7:30 वाजताच्या सुमारास भीषण अपघात घडला. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर भरधाव वेगाने आलेल्या कंटेनरने पायी चालत असलेल्या सहा भाविकांना चिरडले. या भीषण अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार हे सर्व भाविक देवदर्शनासाठी पायी चालत होते. मात्र वाटेतच अचानक आलेल्या कंटेनरने त्यांना चिरडले. अपघात इतका भीषण होता की घटनास्थळावरच 4 भाविकांचा मृत्यू झाला. घटनेनंतर आसपासच्या नागरिकांनी मदतीला धाव घेतली. जखमींना तातडीने बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले जात आहे. अपघाताची माहिती मिळताच बीड ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि कंटेनर चालकाला ताब्यात घेतले आहे. याप्रकरणी पुढील तपास सुरू असून मृतांच्या ओळखीचा तपास सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. या अपघातामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून शोककळा पसरली आहे. राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या या अपघातामुळे रस्ते सुरक्षेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.